गाडी अटकली.
सस्ता ड्रायव्हर के साथ सस्ती बाईक. हा काय, हा रस्ता काय, अर्धा रस्ता चांगला, अर्धा रस्ता खराब.
अरे चालू होतं ते.
पैसे गेले पाण्यात. चालू होते ही खतम. हे माहित सही आहे.
अरे चालू नाही, सुरू होते वो.
शुरू होते ही खतम. अर्ध मराठी आणि अर्ध हिंदी मिक्स.
अशा प्रकारे हे बघा, हॅलो गाईज, गाईज, अशा प्रकारे आपण आलोय माझ्या
हा.
धक मारायला.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललेलो फिरायला. तर अजून आमचं काय ठरलेलं नाही कुठे जायचं.
बस.
तर आमची सोमशेट नेतील तिथे जाणार आम्ही. आम्ही यांच्या बाजूने जाणार. चला.
हे समोर ते आदर्श सावंत आणि विराज बोबले.
विराज बोबले तर तुम्हाला माहितीच असेल कोण आहेत.
एडिटर तुमचे.
एंड
आता आम्ही विराजच्या घरातनं बाहेर निघालोय. आता रस्त्यावर आम्ही प्रस्थान केलेलं आहे. अशा प्रकारे
प्रस्थान.
आदर्श जातोय सुसाट, आम्ही त्याच्या पाठोपाठ.
या साईडने
वा वा, काय यमक जुळले. चला, याला कॅमेरा नाही धरता येत भावांनो, टेन्शन नका घेऊ.
वा, कॅमेरा
जसा दिसल तसं मान्य करून घ्या.
कॅमेरा धरता येत नाही. चुकी झालेली असेल माफ चुकी.
हे राधाकृष्ण मंदिर, हे मंदिर दाखव. राधे राधे.
नमस्कार करून जाऊया पुढे.
सोहम लाजतो आमचा.
सोम सोम माझ्या सगळ्या तर आता अजून एक मित्र येणार आहे तो म्हणजे अनुज. कुठे आता काय माहिती नाही.
मला वाटतं हा सरळ गेला असेल रस्त्यावर, थांबला नसेल कुठेच.
कॉल तरी कर.
म्हणून तुम्ही बघत राहा आम्ही कुठं जातो.
अजून सगळे सगळे निघाले तर कुठे जायचं काय माहिती नाही. तू आता कुठे जाईल?
11 वाजले, 11.
आता ना पडता. चला आता भेटू नंतर.
चालू आहे तुझ्या मोबाईल,
तुझ्या
तुझ्या मोबाईल.
स्वतःच्या मोबाईल टॉस, त्याच्या मोबाईल
आणि vloging करतोय. कॅमेरा चालू केला का विचार.
सस्ता ब्लॉगर.
ए ए, कॅमेरा चालू केला का?
नशीब
ए थांबला तिथं.
काढून जाऊया काय?
तू पाठीमागं आहे.
जायचं असेल तर नाही जायचं
आपण ठरलं नाही विषय कुठे जायचंय, जायचं तर भेटल्यावर बघूया.
या पाठोपाठ कोण नाही बा चांगला
तुला चाललोय सोम नाही आज पावी सोमवार. बँक चालू असेल ना, तुम्ही बोलतोय आपले बोलत बँक चालू आहे पास. चाललोय सोमचं काम करायला बँकेत.
म्हणजे आमचं साई
ढापणे म्हणजे साई. हा सस्ता ब्लॉगर सोम आज पार्टी देणार आपल्याला बँकेतून पैसे काढून.
700 रुपये.
600 रुपये बस झाले आपल्याला. 600 रुपये आपल्यासाठी 6,000 प्रमाणे आहेत.
अरे याची गाडी अटकते.
सस्ता ड्रायव्हर के साथ सस्ती बाईक. ओ हो,
काय काय जाणू
चला सोमच जातो बँकेत पैसे काढायला, नंतर ना बघूया आपण. 2 तास झाले आतमध्ये आहेत.
प्रिय ग्राहक, हम आपका हमारी सुरक्षित और सुरक्षित एटीएम सेवाओं का अनुभव करने के लिए स्वागत करते हैं।
ATM तुमची लायकी नाही. प्रिय कस्टमर दोरी बनाए रखे, हेच ऐकलं असेल ना, हे ऐकून ऐकून पकडलं असेल तिथं.
अरे पकला म्हणजे अरे OTP आला तरी OTP घेत नाही ते.
हा हे तो रस्ता बंद केला की काय यांचा पण सगळ्यांचे हेच वांदे आहेत रस्ता बंद करायचे. नाईट काल नाईट मारून आला ना, घाट पडलाय
तबला सूरज आहे, त्याला मी प्रेमान बेवड्या म्हणतो.
जेवढ्यान. तर हे सुरतचं घर, तिथे सगळे आलेले आहेत.
सूरजचा बंगला, सूरजचा बंगला, सूरजचा बंगला, हे सूरज का बंगला.
बंगला.
हे सूरज किधर है? सूरज, सूरज किधर है बा?
काय
सूरज कुठं आहे, झोपला की काय? तो गाईस मिलते बाद में. ते वाजले बघा किती, यांचा अजून टायमिंग चाललाय.
फायनली आपण तिथं फिरायला आलो.
टाइम झाले 12 वाजले तरी अजून गोळा करतात पोरांनाच.
ही आपली गाडी गरीबाची.
गरीब ए माझी पण गरीब.
हे बघ, आम्ही गाडी घेत नाही. ही तिसरी गाडी, ही तिसरी गरीबाची गाडी.
मग एक काम कर, हे घे हे घे.
मला गाडी
हे इथं कोण श्रीमंत नाही, कोण अंबानीचे पोरगे नाही, सगळे गरीबच आहेत.
ए ए ही गाडी कोण मालक कोण आहे?
हा ह्याच्याकडे चांगली आहे बुलेट आहे. या महाशय पडले लावारच आहे, लावारच आहे.
गाडी माझी वर मालक कोण आहे? बघा
गाडीचे मालक कॅमेरामॅन साई.
हे गाडी मी नाही झाली, गाडी गाडी चालव.
ह्याच्याकडे LP आहे.
अरे कोण तो माशा होता, मला चावी बंद आहे, बंद आहे, बंद आहे, काय नाही, काय नाही, बंद आहे.
बस हे बघा
अरे माझा आहे का
आता गाडी चालवा कोणी चला इकडे दे.
बरोबर.
चला फायनली मी गाडी चालवतोय, माझी गाडी मी चालवतोय फायनली.
हा चला
तर किती किती
माझी आता हेवी रायडिंग दाखवतो तुम्हाला.
बंद केलाय मी आता, ते चालू आहे गबरा.
किती वर्षानंतर सोमने कॅमेरा पकडला आता.
आता हेवी ड्रायव्हर साई विचार गाडी घेतला नाही अशा प्रकारे.
हेवी ड्रायव्हर म्हणजे साई आमच्यावर एक हेवी सीन झाला असता, पण त्याला कॅमेराच बंद होता.
काय झालं कुठं? अरे मेल्या, आम्ही बरोबर परफेक्ट केलेला, पुढं समोर हे होतं.
अरे पुढून ट्रक, पुढून ट्रक, ह्याची गाडी फुल स्पीडनी,
अरे टनात
ए
पुढून ट्रक आहे बा, इथून अशी येते, इथून तिकडे गेली.
वागणार मी
चल
सीन काय झालं माहितीये, आदर्श आणि सुविराज आम्ही बोलत होते, पुढं बाण घातलेली.
अरे बाबा, आम्ही पण तो बाण बघितला आताच.
हॅलो सुरज येतोय, चालो बांधून आलो का?
आहेस कुठे रे?
घरात आहेस ना?
ए टोपी आहे. चल सूरज बस, चल बस चल.
एकच आहे. अरे घरात आहेस काय?
चला. कोण आहे कोण आहे?
आलो.
काय सूरज रडणं सोडणार नाही कुणाच्या आरटीवाल्यांची एवढी मोठी ओळख आहे.
एवढी मोठी ओळख अरे मी उन्हात नाही
पहिले ह्यांच्या पुढे जा रे, रुळा उडवा जाणार सगळीकडून. ए ह्यांच्या पटपटीच्या पुढे चाल पहिला.
उन्हात उन्हात नाही मारणार अरे अलर्जी आहे यायला तो उन्हात लाल होतो.
चल पोरीसारखं नाचू नको, गेलो जातो.
संध्याकाळी मला रात्री मला कुठं चला या रात्री मला रात्री तुला रात्री शुद्ध असतं ना?
<laughs>
अरे झिंगूर शुद्ध नको, मग त्याच्यासाठी शुद्धीत राहायचं असतं. रात्री एवढी पण नाही घ्यायची.
म्हणजे जरा अवॉइड करा.
गाडी तू का असं म्हणतो रे भया बंद कर.
तर जाऊया आता मंदारच्या जाऊन भेटूया.
पण जाऊन त्याच्यावरच बसलाय.
फिरायला जाऊन दुसरी जाग, दुसरी दलीवर असेल तो बघा.
मागे बघ किती लांब आहे ते. अरे दिसत नाही.
हा मंदारचा रोड बघा, त्याला काय पडलेले पडलेले नाही.
हाय हाय हवा हवा घेऊन
बादलीवर काय रे, कुठल्या मंत्रीला आणा या रस्त्यावरून समजेल मग.
मग आमच्या गावात चालू पहिलं.
काय आहे सोमच्या राज्यात काय? अरे पुढे रस्ता चांगला केला ना त्यांनी. अरे एक नंबर हे बात.
हा चालू ठेव, चालू ठेव, ब्लॉग चालू ठेव.
अरे रस्ता रस्ता चांगला आला. रस्ता पुढे साई टर्न आहे रे तुझा समोर. साई डबल बॅटरी तुला, डबल बॅटरी. हे हा काय, हे काय नाही नाही, हा काय प्रकार? अर्धा चांगला अर्धा खराब.
बघ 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 आता
कोण कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
ठेवला नाही.
हा काय, हा रस्ता काय? अर्धा रस्ता चांगला अर्धा रस्ता खराब.
अरे चालू होतं ते.
पैसे गेले पाण्यात. चालू होते खतम. हे होत सही आहे.
अरे चालू नाही, सुरू होते वो.
सुरू होते खतम. अर्धा मराठी आणि अर्धा हिंदी मिक्स.
काय सुरू हाय.
चलो
चलो किधर चलो.
<laughs> अरे तो हाय रे, मी माहिती.
अरे उलटो वाल चलो. आयो मुझे नाही. अरे भाई ये
तर आता
बदलायला झाले, बदलायला.
थोड्याच वेळात मंदारच्या घराचे तर आपण आगमन करू. मंदारला तर गाडी गेली. मंदारकडे दोन दोन गाड्या आहेत.
मंदार माझ्या तिकडे.
मंदारचा वफादार पुढे झोपला आहे.
पहिला मलाच हवं.
अरे पण पळणार आहे कोण?
हे मंदारचं घर, मंदारनी घरात सगळीकडं
परवा.
काम करतोय काम पप्पा.
पालाच पचोळा घालून टाकलं नाही.
बोला.
मंदार काय करतोय बघूया चल. आरती, मंदारची आरती वाजले 12.
देवपूजा
मंदारची आरती आता सुरू आहे.
आता आले बघ.
देवावर विश्वास कधीपासून ठेवायला लागला?
अरे देवपूजा करायचा टायमिंग आहे मंदार. हा उघडी. अनुज अनुज खरं बोलला रे, अवघड असणार.
देवपूजा करायला लागते.
अनुज खरं बोलला ना.
ए आता मंदारला भेटला, तो गोबल्याला भेटून ये चला. अरे गोबल्याला ही माझ्याकडे होती ट्रॉफी, पण मी ह्याला दिली.
तुझी लायकी आहे.
माझी ट्रॉफी ही बघा, इकडे दाखव. ही ट्रॉफी माझी होती खरी तर, पण मी याला दिली कशी तरी. त्याची लायकी आहे काय त्याला?
माणसांनी मर्यादित राहणं चांगलं असतं माहितीये, त्याला जाणीव असली पाहिजे.
नाही तुला म्हणून बस. साई मर्यादेच्या बाहेर जातोय.
उगाच आता असं वाटतंय.
हे बस साई
माझ्या फोनला कर ना मग.
ए गोरी गोरी पान पोरी दिसायाच्यान माझ्या मनाला तुम्ही भुलवलंय. आता तूच माझी परी तुला बनवीन राणी हे मनात पक्क ठरवलंय. तुझ्यासाठी हे मन माझं झुरतय, तुझ्या माग माग पळतय, तुझ्यासाठी हे मन माझं झुरतय. ओ काका
ए सुरत दे ना.
ते टाकेश्वर मंदिर आहे हे.
ए चांगला मोबाईल कोणाचा तरी द्या शूटिंगसाठी.
<laughs> दारूची बाटली. चला हबीबी, गेट मालक अनुज गुजर.
अशा प्रकारे आमचे गेट मालक बघा, गेट मालक पासिंग चालू आहे इथे.
पैसे काढा पैसे.
पैसे नाही आहेत सध्या आमच्याकडे, पैसे नाही. तिकीट लावायचा.
कशाला त्याने उघडा ठेवला होता, आता ह्याला
अशा प्रकारे हे बघा. हॅलो गाईज, अशा प्रकारे आपण आलोय माझ्या
हा
धक मारायला
लाईट हाऊस आईच्या गावात फार्म हाऊस मध्ये.
हे बघा आंबे, आंबे तोडू नये.
ठेवून जाईल.
चला आता आलोय आपण अंजलीच्या लाईट हाऊस मध्ये. अनुज कॅशियर स्पॉन्सर.
आम्हाला वाचायला येतं.
कंटिन्यू तू आहेस. आदर्श घे काहीतरी, <laughs> बोल काहीतरी.
पहिले वर जाऊया.
चला वरती जाऊया. अशा प्रकारे सोहम मोरके आमचा पुढं आहे, त्याच्या पाटणं सुशांत, त्याच्या पाठीमागे आदर्श, त्याच्यानंतर मी, नंतर ओम, प्रथमेश, सूरज, अनुज, नेहा, विराज.
लाईन मध्ये राहा.
आणि सगळ्यात पाठीमाग खाजेश्वर म्हणजेच मंदार.
आई, इथं मोबाईल खाली गेला तर.
व्हिडिओ मागे
चल जा पुढे जा, पुढे जा.
चल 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 पुढे
बाहेर चला.
चल ए, धावे भैया सगळ्यात मागे तू जा.
जाऊ दे भाईयाला पुढे.
जा तू जातोयस ना?
जा फोदरी.
थांब, ह्याला जाताना बघ. अरे गेंडा चढतोय वरती. चला वरती चला.
हे काय 10 तरी अशी आम्हाला लिहिलं पाहिजे.
ए, मला पाहिलं. ए, जा तू पुढे जा. नाही पुढे.
भाजी आता मिळाला, भाजी आता.